छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेली आपली ही जुन्नर रामबेगावची भूमी आहे आज दादा आले याचा उत्साह आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे काय कसं कसं काय चाललंय आधीच्या व्यक्त्यांनी इथं मनोगत व्यक्त केलं बातम्यांमध्ये आपण रोज पाहताय दिलीप वळसे पाटील साहेब तर एकोणीसशे नव्वद सालापासून आजपर्यंत सात वेळा आमदार झाले वल्लभशेठ बेनके साहेब एकोणीशे पंच्याऐंशी पासून आजपर्यंत चार वेळा झाले आणि मी तर पहिल्या दमाचाच आमदार आहे माझी एवढी उंची नाही पण आमदार झाल्यापासून पहिल्या दिवसापासून मी जे आजपर्यंत पाहतोय मी एवढंच सांगेन हा माणूस आहे ना आपला दादा हा सच्चा माणूस आहे का मला माहित नाही प्रचंड निर्णय क्षमता घेणारा हा माणूस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हिताचा एखादा निर्णय घेतला का दोन दिवसानंतर तो निर्णय बदलला पहिल्या दिवशी पहाटे जे घडलं आणि जेव्हा आम्ही मुंबईला निघालो आम्ही सगळे यशवंतराव चव्हाण सेंटरला साहेबांपशी गेलो काय चाललंय समजत नव्हतं असं कसं झालं सगळ्यांच्या मनामध्ये होत नंतर काय काय झालं आपल्याला माहित आहे महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं दादाला पुन्हा उपमुख्यमंत्री केलं गेले होते ना मग कशाला करायचं दादा गेला नव्हता दादा पाठवलेला होता झाली सुरुवात यांचा असच दादा असा दादा तसा दादा सच्च आहे इकडून तिकडून एक सांगितलेलं दुसरं करणार असं करणार नाही ज्यांनी ज्यांनी दादाचा अनुभव घेतलाय तोंडावर नाही सांगणार हो म्हटलं तर करूनच दाखवणार ही धमक आदरणीय दादांमध्ये आहे वळसे पाटील साहेब दादांपेक्षा सिनियर नाहीत असे किती सिनियर आमदार दादांबरोबर आहेत दादांच्या बरोबरीने आमदार त्यांच्या बरोबर नाहीत आम्ही नवीन दमाच्या आमदार दादांबरोबर नाही काय आम्ही सगळे एवढे लोक आम्हाला काही समजत नाही का जेव्हा जेव्हा जे जे घडले त्या, त्या, त्या परिस्थितीला अनुसरून आम्ही निश्चित प्रकारे या जुन्नर आंबेगावच्या हिताच्या आणि विकासाच्या दृष्टिकोनातून पुढे जाण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे दत्तात्रय वळसे पाटील केलं किशनराव बानखिलेंनी केलं दिलीप वळसे पाटील करतात पलीकडे पलीकडं वल्लभ शेठ बेंकींनी के केलं आता मी करतोय काही गोष्टी इतक्या भयानक आहे ना ते किती जरी सांगितल्या आणि किती जरी पटून द्यायचा प्रयत्न केला तुम्हाला विश्वास बसणार नाही अशा गोष्टी घडत आलेल्या आहेत दोन हजार नऊ साली चिलेवाडीच्या पाईपलाईनचं काम वल्लभशेठ बेंके साहेबांनी चालू केलं त्यानंतर बघितलंच नाही मी आमदार झाल्यानंतर माझा मानस होता की माझ्या वडिलांचं स्वप्न मला पूर्ण करायचं गेलो का दादा दादा ते म्हणायच्या करून आहे काम तिसरी सुप्रमा तयार केली महाविकास आघाडी सरकारच्या कालावधीमध्ये चार वेळा कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये प्रस्ताव आणला नाही झाली सई का नाही झाली मला माहित नाही त्याचा उल्लेख दादा त्यांच्या भाषणा इथं करतील नंतर दादा सत्तेत आल्यानंतर सुप्रभा सुद्धा झाली शंभर कोटीचं काम त्याच्यावर पैसे सुद्धा पडले टेंडर झालं वर्क ऑर्डर झालं आणि मागच्या महिन्यात मी त्याचं भूमिपूजन करून त्याचं कामाला सुद्धा सुरुवात केलेली आहे दोन हजार नऊ साली वल्लभशेठ व्यंके साहेब जेव्हा निवडणुकीला उभं राहिले त्यापूर्वी दादा जलसंपदा मंत्री होते बेनके साहेबांनी सांगितलं मी लोकांना शब्द दिलाय पिंपळगाव जोग्याच्या कालव्याचं काम जर मी पूर्ण केलं नाही तर मी निवडणुकीला उभं राहणार नाही सरकारकडे पैका नव्हता दादांनी त्याच्यामध्ये कल्पक बुद्धी वापरून कशा पद्धतीने तो कालवा पूर्ण होईल याच्या ॲग्रीमेंट्स अग्रीमेंट ठेकेदार केले आणि तो कालवा पूर्ण केला पाणी व्हायला लागलं पाणी वाहिल्यानंतर पवार साहेबांच्या हस्ते आम्ही तिथं जलपूजन केलं हे काम पुढं पुढे आपण नेतोय ते आदरणीय दादांशिवाय इथून पुढच्या कालावधीमध्ये हो पुढे सरकतील असं मला वाटत नाही कारण मी अनेक अनुभव घेतलेले आहेत आपल्या डिंब्याच्या भोगद्याचा प्रश्न किती दिवसापासून वळसे पाटील साहेबांनी मी मांडतोय याची आपल्याला कल्पना आहे इकडे एक सभा झाली मोठी दोन हजार अठराचा पत्राचा दाखला दिला पण अर्धवट आणि खोटा दाखला दिला वळसे पाटील साहेबांनी पत्र दिलं ते पत्र मी सगळ्या माध्यमांच्या माध्यमातून सगळ्या लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम करणार डिंबे टू मानिक डो भोगदा करायला काही हरकत नाही असं पत्र होतं पण त्याची जी लांबी होती किंवा त्याची जी लेवल होती ती वरच्या पातळीला होती खाली नव्हती जे डिंब्याचं ओव्हरफ्लोचं पाणी असेल किंबू एक रोटेशनसाठी आपले जे पाणी लागेल त्या भोगद्याची उंची वरच पाहिजे असं त्यांचंही मत आहे आणि माझंही मत आहे मी कोणाचं नाव घेणार नाही पण खालच्या युवराज सातत्याने आम्हाला सांगायचे असंच केलं पाहिजे तसंच केलं पाहिजे एकदा तर वळसे पाटील साहेब त्यांना म्हणाले की एक काम करा तुम्हीच आंबेगावमध्ये येऊन उभा राहा म्हणाले की नाही म्हणाले तुम्हीच आंबेगावमध्ये उभे राहा पण आमच्या आंबेगावचं आणि जुन्नरचं पाणी अशा रीतीने पळून नेऊ नका केले रद्द झाले अव एवढंच काय मी मिनिट्स ऑफ मिटिंग आणलेले आहेत महाराष्ट्र शासनाची जलसंपदा विभागाची अधिकृती मिनिट्स ऑफ मिटिंग आहे सोळा नऊ दोन हजार एकवीस ला शरद चंद्रजी पवार साहेबांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली जलसंपदा मंत्री जयंत पाटील होते वळसे पाटील साहेब होते रोहित पवार आणि जलसंपदाचे अनेक अधिकारी होते मिटिंग कशाला होती पिंपळगाव जोग्याची धरणाची उंची वाढवायची आणि डिंबा माने डोसा बोगदा करायचा काय गरज शपथ घ्या शपथ आणि आमच्या जुन्नर आंबेगावच्या लोकांना सांगा की बोगदा तळापासून घेण्यासाठी तुमचा आग्रह होता की नव्हता मला कोविड झाल्यामुळं मी त्या मिटिंगला उपस्थित नव्हतो पण आपल्या ह्या पठ्ठ्याने दिलीप वळसे तो डाव हाणून पाडला पण ते होऊन दिलं नाही त्यांना काय वाटत नाही का सात तमचा आमदार मी पहिल्या दमाचा आमदार तुमच्या ज्या भावना आहेत आम्हाला काय वाटत नाही का आम्हाला जुन्नर आणि आंबेगावच्या हिताच्या पाण्याच्या रक्षणाचं बचत करायची आहे जाऊन द्या जोग्याच्या मागच्या बाजूला पश्चिमेचं पाणी काळू नदीचे इकडे वळवणार आहे त्याचं पण पत्र आहे हे पण मी तुमच्याकडे देतो कर्जत जामखेडचे आमदार यांनी पत्र दिलेलं आहे की काळू नदीतील वाहणारे पश्चिमेकडचं पाणी इकडे जे वळवणारे कुकडी प्रकल्प ते कर्ज जामकडच्या बागाकरिता पिंपळगाव जोगे धरणातून पुरवण्याबाबत का, का? आमचं कोपरे मांडव्याचा बंधारा नाही करायचं आमच्या आणे पठारावर ना ना पाणी नाही न्यायचं वळसे पाटील साहेबांच्या आमच्या उडी क्षेत्रामध्ये आमच्या पठारावर पाणी न्यायचं ते आम्हाला न्यायचं नाही आमच्या जमीन धरणामध्ये गेलं नाही पहिला हात जुन्नर आणि आंबेगावचा आहे आणि याचं रक्षण आम्हाला पाठबळ कोणी दिला दिला असेल आदरणीय दादांनी दिलेला आहे मला एकदा रात्री दहा वाजता फोन आला जलसंपाचा मी पत्र आले मंत्र्यांचं की आता उद्या पाणी सोडायचं आठ वाजता कुकडी प्रकल्पात म्हणजे असं कसं सोडणार नाही चालणार काय करणार रात सगळ्या अधिकाऱ्यांना फोन केला हो ऑर्डर आहे ऑर्डर करू शकणार नाही अकरा वाजता फोन केला दादांना झोपले होते मी सांगितलं सांगा अतुलचा फोन आहे माझं महत्वाचं काम आहे दादा फोनवर आले आणि सव्वा अकरा वाजता जलसंपदा विभागाच्या सचिवला सांगितलं उपमुख्यमंत्री या नात्याने ती ऑर्डर कॅन्सल करायची खालच्याला पाणी द्यायचं नाही असं नाहीये पण नियोजन जर चांगलं केलं तर पाणी सगळ्यांना व्यवस्थित पुरेल नगरचे पालकमंत्री नव्हत्या वर्ष भांडलं साहेब झाली का भांडणं नाही झालं का होतात ही भांडणं एक जर ओढायला गेले ता आम्ही चालून देणार नाही मध्ये ऑर्डर आली होती पोलीस बंदोबस्त पाणी सोडा वर्ष पाठली इरिगेशनच्या ऑफिसला आले झाडा म्हणजे आमच्या छातीवर गोळ्या अरे माझ्या बापाच्या वयाचा माणूस आम्हाला काय वाटत नाही का आपल्या सगळ्यांसाठी छातीवर गोळ्या झाडला म्हणतोय आणि हे पाणी जर हे नेणार असेल आपण काय गप्प बसत का चालणार नाही कितीही तुम्ही काय करून आले आम्ही देऊन देणार नाही आणि आता तो बरं झालो दादा कालवा सल्लागार समितीच्या अध्यक्ष आहेत सगळ्यांना व्यवस्थित पाणी पुरेल जुलैच्या एंडपर्यंत पुरेल अशा प्रकारचं अत्यंत सुंदर नियोजन आदरणीय दादांनी केलेलं आहे त्याबद्दल दादांचा मनपूर्वक आभार बिबट प्रेवण क्षेत्र आहे दिवसा वीज मिळाली पाहिजे निघाला मोर्च मी पत्र दिलं असं झालं पाहिजे तसं झालं पाहिजे अहो मागणी तर कोणी करेल ना पण करायचं कसं ही कल्पकता आणि त्याच्यातून मार्ग आदरणीय दादांनी आदर काढलेला आहे प्रत्येक गावाला लागणारी वीज त्यांच्या स्ट्रीट लाईटला शेतीच्या पंपाला पाणी पुरवठ्याला त्या त्या गावाच्या परिसरामध्ये तिथल्या परिसरातल्या गायरान जमिनीमध्ये सौर ऊर्जा प्रकल्पाने ती वीज निर्मिती करायची आणि त्या गावाला द्यायची स्ट्रीट लाईटला फुकट पाणी पुरवठ्याला फुकट पण शेतकऱ्यांना मात्र त्या त्या दरामध्ये त्याला वीज मिळणार पण दिवसा हमखास वीज मिळणार आमच्या पिंपरी पेंडर गावामध्ये पायलट प्रोजेक्ट होतोय वीस एकरामध्ये गायरान जमीन नाही वीस एकरच खाजगी मालकाचं अग्रीमेंट केलंय चार मेगावॉट वीज निर्माण होणार आहे संपूर्ण पिंपरी पेंडर गावच्या शेतकऱ्यांना दिवसा पूर्ण दाबा थ्री पी ची वीज मिळणार स्ट्रीट लाईटला वीज मिळणार पाणी पुरवठ्याला वीज मिळणार हे कुणी काढलं आदरणीय दादांनी काढले प्रश्नाशी घोळत बसत नाही कामच करून दाखवणार असा आमचा दादा आहे आणि म्हणून दादा तुमच्या पाठीमाग हे जुनदाराण आंबेगावची भूमिका तुम्ही जे सांगाल त्या पद्धतीने आम्ही ठामपणे तुमच्या पाठीमागं उभं राहणार आहे एवढं मात्र तुम्हाला निश्चित प्रकारे मी विश्वास देऊ इच्छितो अनेक गोष्टी आहेत बोलण्यासारखा पण वेळ आपल्याला साहेबांना दादांना इथं ऐकायचं आहे पण मी एवढंच सांगेल ठीक आहे काही लोकांना असले तोंड सुटले दादांच्या प्रती नाही ती बडबड मला असले भाषण करायला येते आणि मला असले बोलायला येते अशा पद्धतीने काहीतरी करत राहतात एक तर फोन उचलायचा नाही काम करायचं नाही लोकांमध्ये यायचं नाही काय तु नुसती भाषणं करायची असं चालत नाही असं चालणार नाही आमच्या जुन्नर आंबेगावची जनता काही खुळी नाही शेतकऱ्यांचा नेता जसा शरदचंद्रजी पवार साहेब होते तसा शेतकऱ्यांसाठी जीव वाटवणारा नेता नदरणी अजित दादा पवार साहेब समोर बस आहेत त्यांच्या नेतृत्वाखालील आपल्याला खूप मोठी अजून उंच भरायला घ्यायची एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो फ्लेसबुकला